अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमचं आपल्या स्वामी समर्थ या परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही सर्वजण कसे आहात आणि तुमच्या सर्वांची सेवा, स्वामींचं नामस्मरण करताय की नाही ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो. स्वामी आपल्याला म्हणतात, कोणत्याही रूपात माझी पूजा अर्चना केली आहेस ती माझ्यापर्यंत आली बरं. तू मनाभावापासून जी काही तुला जमेल तशी आमची सेवा केली आहेस ती मान्य झाली आहे. देवाने ती स्वीकारली आहे. तेव्हा आता तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद घेऊन हा संदेश मी तुला देत आहे. बाळा, तुझ्याकडे आनंदाची बातमी लवकरच येणार आहे. ज्या बातमीचा तू खूप खूप दिवसांपासून आतुरतेने वाट बघत आहेस, खूप दिवसांपासून तू प्रतीक्षा केली आहेस, ती प्रतीक्षा आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. बाळा, तुला जे काही आम्ही संदेशाद्वारे मार्गदर्शन करतो त्याकडे तू दुर्लक्ष करत जाऊ नकोस. तू संदेश पूर्ण ऐक आणि देवाची हीच इच्छा आहे की तू हा संदेश पूर्ण ऐकावा आणि देवाचे मार्गदर्शन स्वीकार करावे. ते स्वीकार केल्यानंतर तुझ्यातले खूप काही बदल असे होतील जे सकारात्मक होतील. तुला नवीन दिशेकडे वळायला मिळेल. बाळा, आमचा आशीर्वाद नेहमीच तुझ्यावर असतो आणि तू चांगल्या दिशेने वळावे, सकारात्मक दिशेकडे वळावे हेच आम्हाला वाटते. यासाठीच आम्ही तुला मार्ग या संदेशाद्वारे पुरवत असतो. बाळा, तेव्हा देवाची इच्छा आहे म्हणून एकही पण न गमावता पूर्ण हा संदेश ऐकावा. बाळा, आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो. देवाच्या ईश्वराच्या भक्तीत तू किती दंग असतोस हे आम्ही बघतो. म्हणूनच आज तुझ्यापर्यंत हा देवाचा संदेश पाठवला आहे. बाळा, हा संदेश जर तू पूर्ण ऐकलास तर तू भाग्यवंत ठरशील, कारण ईश्वरानेच तुला भाग्यवान ठरवण्याचे योजिले आहे. तुझ्यासाठी खूप काही योजना कार्यान्वित होणार आहेत. देवाची इच्छा आहे की या संदेशाद्वारे तुला ते मार्गदर्शन केले जावे, म्हणून तुझी प्रगती तुझ्या जीवनातील खूप काही पुढील स्तरावर पोहोचवण्यात यावे यासाठी ही योजना. तेव्हा तूही न चुकता हा संदेश पूर्णपणे ऐक. बाळा, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? मग एवढं झुरत बसण्यापेक्षा मला हाक मारायची. मी आहे ना, मी तुझ्या पाठीशी आहे, सदैव पाठीशी आहे, तुला मार्गदर्शन करायला, तुला पुढे न्यायला, तुझे इच्छिलेले तुला द्यायला. होय बाळा, तू पूर्णपणे माझ्यावर विसंबून राहू शकतोस. तू पूर्णपणे माझ्यावर विश्वास टाकू शकतोस. बाळा, तू पूर्णपणे माझ्यावर श्रद्धा आणि भक्ती ठेवतोस ना? मग घाबरायचे काही कारण नाही. बाळा, तुझ्या अंतर्मनात किती श्रद्धा आहे ती आम्ही बघतो. तू किती विश्वासाने आमचे नामस्मरण करतो, ते आम्हाला हाका मारतोस, तेही आम्ही बघत असतो. आम्ही तुझ्या आसपासच असतो. बाळा, कधीकधी काही गोष्टी असतात ज्या तू कोणालाच सांगू शकत नाहीस. त्यावेळेस गोष्ट स्वामींना सांग, तर बघ तुझं मन किती हलकं होईल. बाळा, तुझ्या मनातील दुःख जे असेल ना ते मोकळं कर स्वामींकडे. स्वामी आहेत ना तुझ्यासोबत सदैव. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तेव्हा कोणतीही काळजी नसावी. आपल्या मनात ठेवू नकोस. तुला जे मागायचे आहे ते आमच्याकडे माग बरं. बाळा, जीवनात कितीही मोठे प्रसंग आले, स्थिर राहा. स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसते. जेव्हा जेव्हा तू मनाला स्थिर करशील तेव्हा तेव्हा तुला आमचे प्रतिबिंब दिसेल. होय बाळा, स्थिर मनातच आमचे प्रतिबिंब दिसते. देव म्हणतात, आयुष्यात धडपड करून, खस्ता खाऊन, संघर्ष करून बरेच काही मिळवतोस. कधीकधी अपमानांची प्रसंगही येतात, पण त्यातूनच सावरण्याचा आशीर्वादही आम्हीच देतो. होय बाळा, हे जीवन कठीण आहे असा तुझा समज आहे. बाळा, नामस्मरणामुळे तुला या जीवनात खूप काही सोपे वाटेल. खूप काही असाधारण गोष्टीही तू साध्य करू शकशील. तेव्हा नामस्मरणावर भर दे. आणि आम्ही जाणतो की तुला कधीकधी कमी वेळ असतो, पण रोजच्या कामामधूनही तू नामस्मरण चालू ठेव. आम्ही म्हणत नाही की तू तुझे फक्त पोथीपुराण कर किंवा माळ जप हाती घेऊन बसून राहा आम्ही आणि आपल्या कर्मांना विसर.
अरे बाळा, कर्म करतानाही फक्त आमची नामस्मरण ओठी ठेव, मनात ठेव. तू जेव्हा जेव्हा नामस्मरण करशील, मनापासून करशील, तेव्हा तुझ्या अडचणी तुला दूर होताना दिसतील. देवांचा आशीर्वाद प्रत्येक वेळेस तुझ्यावर आहे. तू कोणतीही चिंता करू नकोस, कर्म करायला चुकू नकोस. बाळा, लबाड लोकांपासून तुला नेहमीच सावध ठेवेन. तुला वेळोवेळी तशा लोकांपासून मी दूर ठेवेन. माझ्यावर विश्वास करतोस ना? होय, तू पण कोणाची फसवणूक चुकूनही करू नको आणि तुझी फसवणूक मी होऊ देणार नाही, हे लक्षात घे. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुला सांभाळण्यासाठीच मी इथे आलो आहे. तेव्हा तू आमच्यावर विश्वास करावा की जे होत आहे ते तुझ्या भल्यासाठीच, चांगल्यासाठीच होत आहे. बाळा, पुढील काळ तुझ्यासाठी खूप काही घेऊन येत आहे. पुढला महिना तुझ्यासाठी खूप काही घेऊन येत आहे, ज्यात तुझ्यासाठी आनंदाची बातमी असेल. तुझ्यासाठी खूप भरपूर प्रमाणात यश, पैसा, आनंद सर्व काही घेऊन येत आहे. तेव्हा तूही त्या सुखांच्या दरवाजाकडे वळावे आणि स्वतः त्याची स्वागत करावे, तयार व्हावे, ही ईश्वराची इच्छा आहे. बाळा, तुझ्याकडे ह्या दैविक संदेश आला आहे, तेव्हा हा संदेश पूर्णपणे ऐकावा आणि ईश्वर परमेश्वर तुला जे ज्ञान मार्गदर्शन देत आहेत त्यावर तू चालावे, ही ईश्वराची इच्छा आहे. बाळा, या काळात तुला तुझ्या कामानिमित्त कुठे बाहेरगावी जावे लागेल, त्यासाठी तयारी ठेव बरं. तुझी प्रगती, तुझे उत्साह, तुझा उत्साह बघून तुला ईश्वराने खूप काही संधी पाठवण्याचे ठरवले आहे. तेव्हा त्या संधींचा उपयोग तुझ्या जीवनात तू परिपूर्ण करावा, संधीचे सोने करून घ्यावे, यासाठी ईश्वरही तुला सहाय्य देत आहे. परमेश्वर म्हणतात की तू जेव्हा जेव्हा आम्हाला भक्तिभावाने हाका मारतोस, तुझ्या संघर्षाची दिवस आठवून तू आमच्याकडे प्रार्थना करतोस, देवा माझ्याकडे विपुलता केव्हा येईल, माझे घरदार सुखाने केव्हा भरेल. होय बाळा, लवकरच भरेल, कारण तू तुझं कर्मामध्ये चांगला आहेस. तू तुझी गती त्या दिशेने वळवत आहेस ज्या दिशेने ईश्वर तुला वळवायला भाग पाडत आहे. त्या दिशेने तू एकदा वळला की तुला परत मागे फिरून बघायची काम पडणार नाही.
तुझी उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. तू ज्या ज्या इच्छा करतोस ना, त्यातील काही शुभ इच्छा ईश्वर परमेश्वर लवकरच पूर्ण करणार आहे. आमच्यावर विश्वास ठेव बरं, आमच्यावर विश्वास ठेव बरं. देव म्हणतात, विश्वास ठेव, नको होऊ उदास. बाळा, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद कर आणि आठवण, मी आहे तुझा विश्वास. विश्वास कर, तुझी इच्छा पूर्ण होणारच. हा विश्वास ठेव बाळा आणि स्वामींवर निशंक सोपव. कर्म करत राहा, तुला फळ नक्कीच मिळणार. देव म्हणतात, कधी जर तुला नैराश्य आले असेल तर ते यावेळेस माझ्या चरणावर सोपवून दे. बाळा, आज तू ज्या स्वरूपात मला बघितलं आहेस, माझी सेवा केली आहेस, श्रद्धेने मला हाका मारल्या आहेस, ते मी सर्वस्व स्वीकारलं आहे. बाळा, कोणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला, तुझ्या मनावर कितीही काही आघात करण्याचा प्रयत्न केला, पण तू शांत राहा. त्यांचा विचार घेऊ नकोस, कारण ते तुझ्यासाठी योग्य नाही. तेव्हा मनाला शांत ठेव आणि मग बघ बाळा, तू माझ्यावर विश्वास करतोस ना, मनातली अशांतता काढून टाक. मनात शांतता ठेव, चित्त एकाग्र कर, नामस्मरण करत जा. नामस्मरणाने तुझ्या मनातील खूप काही आनंदाची प्राप्ती होईल, समाधानही मिळेल. बाळा, तू ज्या आनंदाची वाट बघत आहेस, ज्या बातमीची वाट बघत आहेस, पुढील काळात लवकरच ती बातमी तुझ्यापर्यंत येणार आहे. तेव्हा खूप आनंद, खूप उत्साहाने तुझे घरदार भरणार आहे. तुझ्या जीवनात खूप काही बदल होणार आहेत. या बातमीमुळे तुझे जीवन खूप मोठ्या स्तरावर जाणार आहे, कारण तू यासाठी खूप प्रयत्न देखील केले आहेस. त्यामुळे तू त्या बातमीची वाट बघत आहेस. बाळा, ती बातमी जेव्हा तुझ्यापर्यंत येईल तेव्हा त्यासोबतच आम्हीही तुझ्यापर्यंत येऊ. बाळा, आमच्यावर विश्वास कर. बाळा, तू विचारतोस की स्वामी, माझी सेवा कधी स्वीकार होईल, तुम्ही मला कधी दर्शन द्याल? बाळा, मी तुला लवकरच काहीतरी अनुभव देईल, काहीतरी संकेत देईल, ते तुला लक्षात घ्यावे लागतील.
माझी सेवा करतोस ना, मग मी तुझ्यापर्यंत नक्की येईल. हा भरोसा ठेव, हा विश्वास ठेव. तुला मी कधी एकटे सोडणार नाही, ना कधी एकटे सोडले आहे. बाळा, आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझ्याजवळून एवढंच मागतो की तूही पूर्ण श्रद्धेने पूर्ण हाका माराव्या, विश्वास ठेवावा. देव म्हणतात, तू जिथपर्यंत पक्का विश्वास करणार नाहीस देव माझ्यासोबत आहेत, तिथपर्यंत तुला माझे अनुभव येणार नाहीत. बाळा, जेव्हा तू स्वखुशीने पूर्ण विश्वासाने मला हाका मारशील तेव्हा मी त्याच क्षणी तुझ्यासमोर उभा दिसेल. बाळा, मी तुझा विश्वास आहे, तुझा देव आहे. तुझ्या अडचणींना सांग. तुझा देव खूप मोठा आहे, तो सामर्थ्यशाली आहे, त्याच्या हाती सर्व काही आहे जे इतर कोणीही घडवू शकणार नाही, ते देव घडवू शकतात. क्षणाचाही विलंब न करता देव सामर्थ्यशाली आहेत. म्हणून तू देवाच्या वचनांवर विश्वास ठेव. भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत या वाक्याला विसरू नकोस. हम गया नहीं जिंदा है या वाक्याला तुला माझी प्रचिती येईल. बाळा, आजही आम्ही जेव्हा जेव्हा ज्यांना गरज भासते आणि जे आम्हाला पूर्ण श्रद्धेने हाका मारतात त्यांच्या आम्ही स्वप्नात जातो, त्यांना आम्ही दृष्टांत देतो, त्यांना आम्ही अनुभव देतो. तेव्हा बाळा, तूही मागे सरकू नकोस. नामस्मरण करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, तुलाही माझी प्रचिती येणार, नक्की येणार, कारण तू माझा बाळ आहेस आणि मी तुला सांभाळण्यासाठी समर्थ आहे. देव म्हणतात, बाळा, जे कोणी आमच्यावर विश्वास करतात आणि जे कोणी आमच्यावर अविश्वास दाखवतात त्यांच्यामध्ये हाच फरक असतो की जे आमच्यावर विश्वास दाखवतात त्यांचा आम्ही हात धरतो आणि त्यांना जीवनातली पुढची वाटचाल दाखवतो, आणि जे हात सोडून बाजूला उभे राहतात त्यांना आम्ही कधीही आमचे अनुभव, आमचे दर्शन प्राप्त होत नाही. पण ज्यांचा विश्वास असतो त्यांना आमचे दर्शनही घडते, त्यांना आमचे अनुभवही येतात. बाळा, सबल निष्ठा असेल तेव्हाच देव भेटतात. तुमचा विश्वास पूर्णपणे पाहिजे. श्रद्धेने हाका जेव्हा मारल्या जातात तेव्हा ईश्वरही कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुमचे कार्य पूर्ण करतात, तुम्हाला जीवनात योग्य मार्ग दाखवतात. तुमचा फक्त भरोसा पूर्ण पाहिजे. बाळा.
तुम्हाला जे हवे आहे, जे आशीर्वाद हवे आहेत ते तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहेत. ज्या चमत्काराची तुम्ही वाट बघत आहात ते तुमच्याकडे येत आहेत, तेही मोठ्या प्रमाणात. ईश्वराची इच्छा आहे ते तुम्ही आनंदाने स्वीकार करावे आणि खूप खूप आनंदात जगावे. बाळा, देव तुम्हाला इतके देऊ इच्छित आहे की त्यातील काही तुम्ही इतरांनाही वाटले पाहिजे, तरी ते तुमच्याकडे दुप्पट होत जाईल. हा देवाचा आशीर्वाद आहे. भरभरून देवही तुम्हाला प्रदान करत आहे, कारण सत्कर्म करत आहात, चांगले कर्म करत आहात, देवाच्या वाटेवर चालत आहात, तेव्हा देवही तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. बाळा, तुझा विश्वासच तुला पुढे नेण्यासाठी पुरेसा. देवाचा आशीर्वाद प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वेळेस तुझ्यावर आहे आणि तुझ्या कुटुंबावर आहे. तेव्हा आता कोणतीही काळजी करू नकोस. आपले कर्म प्रत्येक वेळेस चांगले करण्याचा प्रयत्न कर. देव म्हणतात, बाळा, अशक्यही शक्य होणार आहे तुझ्याकरता. होय, देवांचा आशीर्वाद तुझ्यावर आहे, तेव्हा आता अशक्यही शक्य होणार आहे. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण हो. हाच संदेश तू शेवटपर्यंत पाहिला, ऐकला आहेस, तेव्हा तुझे घरदार सुखाने भरणार आहे. तुझ्या जीवनात आनंदी आनंद येणार आहे आणि आनंदाच्या बातम्या तुझ्यापर्यंत येणार आहेत. सुख समृद्धीने तुझे जीवन भरणार आहे. तुझी उत्तरोत्तर प्रगती होणार आहे. बाळा, सुखी राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.